मी खरोखर आभार व्यक्त करण्यापेक्षा त्याच्या ऋणामध्ये राहणंच योग्य राहील असं मला वाटते. आणि चांगले अधिकारी घडवण्यासाठी या ठिकाणी पुणेकर सततच चोखंदळ असतात, चा चोखंदळपणानंच काम बघत असतात, कोण काय करते कोण काय नाही करत. आणि पुणेकर पुण्यामध्ये जो साधारण वीस वर्ष मी जवळजवळ जाऊन येऊन जाऊन येऊन असं काम करत असतो, पण पुण्यानं मला जितकं प्रेम दिलं तितकं प्रेम मला कुठं मिळालं नाही. आणि पुणेकरांच्या याबद्दल मी ऋणी राहणारच आहे. आता कुठल्या राजकीय पक्षाच्या बऱ्याच लोकांनी मला सांगितलं, पण राजकीय क्षेत्रामध्ये काम करायचा मला इंटरेस्ट नाही, पण सामाजिक क्षेत्रामध्ये जे काय आपल्याला काम करायचं आहे त्या कामामध्ये मी निश्चित सहभागी होईल. आणि पुणेकरांनी जरा जे मला हे प्रेम दिलेलं आहे त्याचं उतराई होण्यासाठी जे जे काय करणं आवश्यक आहे ते नक्की करेल. आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलात मोठ्या प्रेमानं, इतका वेळ खूप वेळ ऐकून घेतलात आम्हाला सगळ्यांना, त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. एक गोष्ट राहिली सांगता सांगता, या सगळ्या प्रवासामध्ये माझी पत्नी शर्मिला गोवेकर हिचा खूप मोठा सहभाग आहे. आणि माझी पत्नी कोल्हापूरला शिवाजीपेठेतली आहे, त्यामुळे तुम्हाला बाकी ज्यांना शिवाजीपेठ माहीत आहे त्यांना काय सांगायची गरज नाही शिवाजीपेठ म्हणजे काय प्रकार आहे. त्यामुळे माझी पत्नी शिवाजीपेठेत राहणारी आहे, मी सोमवारपेठेत राहत होतो. त्यामुळं शिवाजीपेठ ज्यांनी ज्यांना कोल्हापूर माहीत आहे, ज्यांना शिवाजीपेठ माहीत आहे का भाऊ, भाऊंना माहीत आहे, भाऊ येतात तिकडं. तर ती शिवाजीपेठ असल्यामुळे ती स्वतः खंबीर आहे. मला मुलांच्या देखभाल पालनपोषणामध्ये वाढीमध्ये माझी कधी तिला आवश्यकता म्हणजे मी हे जाणवली नाही. तिनं स्वतः सगळं त्या कर्तृत्वानं दोन्ही मुलांना इंजिनियर केलेलं आहे. हा दोन्ही मुलं माझी व्यवस्थित आहेत, ते सगळं कर्तृत्व तिचं आहे. आणि मला इथंपर्यंत पोहोचवण्यामध्ये तिचा खूप मोठा खूप मोठा म्हणजे जास्त सहभाग आहे, हे मला मान्य करायला काहीच हे वाटत नाही. पूर्ण घराचं सांभाळणं हे तिनं केलेलं आहे, याबद्दल मी तिचे देखील या ठिकाणी या माध्यमातनं आजपर्यंत कधी असं बोलायला मिळालं नव्हतं, पण या माध्यमातून तिचे आभार मानतो आणि यापुढे मी तिला काहीतरी आनंद देऊ शकतो असं वाटतंय मला.